Yes, hello everyone, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. बघा, जर तुम्हाला एक भावी शिक्षक बनायचं असेल आणि स्वतःला अपडेट ठेवायचं असेल, कोणतीही महत्त्वाची माहिती तुमच्या हाताखालून गेली नाही पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल, तर नक्कीच तुम्हाला आपल्या Teacher Factory या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवायचंय. आज तुमच्यासाठी अगदी महत्त्वाची अपडेट घेऊन आलेली आहे मी. ती अपडेट आपली शिक्षक पात्रताची परीक्षा आहे त्याच्याबद्दलची आहे की जे राखीव निकाला संदर्भात उमेदवारांना महत्त्वाची सूचना. आता जे राखीव निकाला संदर्भात अगदी कोणती महत्त्वाची सूचना आहे त्या सूचनेबद्दल आपण इथे पाहणार आहोत. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, टेटची एक्झाम आता जस्ट तोंडावर येणार आहे, ठीक आहे. सो त्यासाठी जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल, एक व्यवस्थितपणे प्लॅन करायचं असेल आणि नक्कीच तुम्हाला एक भावी शिक्षक बनायचं असेल, तुमची टेटची एक्झाम क्लिअर करायची असेल, तर आपला नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करायचा आहे नक्कीच आणि आपल्या बॅचमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे आणि तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करून तुम्हाला तुमचा यश प्राप्त करायचं आहे. इथे प्लॅन आमचा असणार आहे, मात्र यश तुमचं असणार आहे. ते यश प्राप्त करण्यासाठी आधी प्लॅनमध्ये तुम्हाला एनरोल करावं लागेल. लढायला जाण्याआधी लढता आलं पाहिजे, नाही तर शहीद होऊन याल आणि आपल्याला शहीद व्हायचं नाही तर जिंकून यायचं आहे. सो खाली दोन नंबर दिलेले आहेत तिथे सुद्धा खाली स्लाइडमध्ये, तर कोणत्याही नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन घेऊ शकता. आता महत्वाची कोणती न्यू अपडेट आहे त्या अपडेट बद्दल आपण पाहणार आहोत. बघा, शिक्षक पात्रता परीक्षेच्या राखीव निकालावर सूचना, ठीक आहे, सुनावणी, ठीक आहे, उमेदवारांना उपस्थित राहण्याचे आव्हान काय दिलेलं आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेत सातशे शहाऐंशी उमेदवारांचा निकाल काही कारणास्तव राखीव ठेवण्यात आलेला आहे. या प्रकरणी सुनावणी करता संबंधित उमेदवारांना पंचवीस मार्च ते चार एप्रिल पर्यंत, पंचवीस मार्च, ठीक आहे, या महिन्याची पंचवीस तारीख, पंचवीस मार्च, ठीक आहे, ते तुम्हाला काय सांगितले, आज पंचवीस तारीख आहे, ते चार एप्रिल पर्यंत सकाळी अकरा वाजता उमेदवार निहाय दिलेल्या नियोजनाप्रमाणे आपले म्हणणे मांडण्याकरिता प्रस्तुत कार्यालयात उपस्थित राहण्याबाबतचे पत्र संबंधित उमेदवारांच्या ईमेल, भ्रमणध्वनी संदेश व परीक्षार्थ्यांच्या लॉग इन वर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी उमेदवारांनी सकाळी अकरा वाजता स्वखर्चाने महाराष्ट्र, स्वखर्चाने सुद्धा का ते सुद्धा सांगितलेलं आहे, स्वखर्चाने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या ठिकाणी वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. सुनावणीच्या दिवशी समक्ष हजर राहिला नाही तर आपणास सदर प्रकरणी काही सांगायचे नाही असे गृहीत धरून त्याबाबत उपलब्ध पुराव्याच्या आधारे निर्णय घेण्यात येईल व तो निर्णय आपणावर बंधनकारक राहील याची नोंद घेण्यात कळवण्यात आले आहे. जर केला नाही तर हे होईल, मग ते पूर्ण क्लोजच करतील, समजतील बाबा कोणाला काही आक्षेप घ्यायचा नाहीये, कोणाला काही त्यांचा निर्णय व्यक्त करायचा नाहीये, कोणाला काही बोलायचं नाहीये, असं ते जाहीर करून देतील आणि मग ते जे जे बंधनकारक गोष्टी सांगतील ते फॉलो करावं लागेल, ठीक आहे. म्हणून तुम्हाला सकाळी अकरा वाजता पंचवीस मार्च ते अक किती चार एप्रिल पर्यंत, चार एप्रिल पर्यंत, ठीक आहे, ही संधी आहे, अकरा वाजेपर्यंत तुम्हाला जायचं आहे, ठीक आहे.
सो सुनावणीच्या वेळी आधार कार्ड काय काय घेऊन जायचे बघा. आधार कार्ड, शिक्षक पात्रता परीक्षे दोन हजार चोवीस मधील उत्तर पत्रिकेची कार्बन कॉपी, परीक्षेचे प्रवेशपत्र आणि पुराव्यासाठी परीक्षेच्या संदर्भातील आवश्यक सर्व कागदपत्रे जसं गुणपत्रक, प्रमाणपत्र तसेच ओळखपत्र यांसह स्वतः उपस्थित राहावे. या गोष्टी तुम्हाला घेऊन जायचं आहे. सुनावणीच्या वेळी आपल्या वतीने अन्य कोणालाही उपस्थित राहता येणार नाही याची नोंद घ्यावी. तुम्ही आणि तुमचे कागदपत्र घेऊन जायचं आहे चार एप्रिल पर्यंत सकाळी अकरा वाजता. ठीक आहे. आणि जे काय त्यांनी सांगितलेलं आहे त्या गोष्टी व्यवस्थितपणे फॉलो करायचं आहे. ठीक आहे. सो अगदी महत्वाची माहिती होती जी तुम्हाला इथे मी दिलेली आहे. ठीक आहे. आपली टेटची बॅच सुद्धा आहे, एक्झाम तोंडावर आलेली एक्झाम क्रॅक सुद्धा करायची आहे तुम्हाला. ठीक आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे बाल मानसशास्त्र विषयासहित, जे आता एक्झाम येणार आहे त्यांच्यासाठी स्पेशली आहे, जे ज्यांची आता एक्झाम येणार आहे त्यांना जर प्रिपरेशन करायचं असेल आणि आपल्या बोलतात ना यश प्राप्त करायचं असेल तर नक्कीच आपली बॅच आहे, बॅच मध्ये एनरोल करायचे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे, संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस कव्हर केला जाईल, काही स्किप केलं जाणार नाही. शंभर टक्के यशाची हमी देणारा एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे आपला डबल अकॅडमी प्लॅटफॉर्म आहे आणि आपलंच Teacher Factory हा चॅनल आहे. सो नक्कीच आपल्या इथे तुम्हाला अगदी up to updated test series notes provide केले जातात, तुम्हाला संपूर्ण विषयाची माहिती दिली जाते, तुम्हाला संपूर्ण सिलेबस एक्सप्लेन केलं जातं, basic to advance concept clear केलं जातं, संपूर्ण गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. फक्त खाली दोन नंबर आहेत, ते दोन्हीपैकी कोणत्याही नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन घेऊन तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करू शकता. सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे आणि जी महत्वाची बातमी होती, जी महत्वाची अपडेट होती ती तुम्हाला दिलेली आहे, जी राखीव निकालाबाबत आहे. ठीक आहे, जी राखीव निकालाबाबत होती ती महत्वाची अपडेट आहे. सो ज्यांचं असेल त्यांनी चार एप्रिल पर्यंत अकरा वाजता जायचं आहे त्या कागदपत्रांसहित. ठीक आहे, चला सो नक्कीच इथे थांबत आहे मी आणि भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत स्वतःला अपडेट ठेवायचं असेल तर नक्कीच आपलं Teacher Factory या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि दणक्यात लाईक ठोकायचं आहे. Thank you so much.